पूर्ण काळजी दक्षता घेतलेली आहे की रुग्णसेवा जे काही इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, तात्काळ सर्व्हिसेस आहेत, या तात्काळ सर्व्हिसेस आम्ही बंद केलेल्या नाही आहेत. तात्काळ सेवा सध्या सुरू आहेत. त्यामुळे ज्या ज्या रुग्णांना तात्काळ सेवेची गरज आहे त्यांची कुठल्याही प्रकारची हालअपेष्टा होणार नाही याची आम्ही पूर्ण प्रकारे काळजी घेतलेली आहे या संपामध्ये. तर तात्काळ सेवा ज्या काही असेल त्या सुरू राहतील. त्याचप्रमाणे बाह्यरुग्ण विभाग आणि इलेक्टिव्ह ओटीज जे असतील किंवा वॉर्डचे जे काही कामं असतील हे सर्व प्रकारे बंद राहतील.
माडचे किती जण या आजच्या या संपूर्ण संपामध्ये नागपूर जिल्ह्यात सहभागी झालेले आहे? पूर्ण
एक प्रामुख्याने जर नागपूर जिल्हा पकडला तर 850 ते 900 जे निवासी वैद्यकीय अधिकारी आहे हे सर्व संपावर असणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचं मध्य भारतातील सगळ्यात महत्त्वाचं हे मेडिकल कॉलेज आहे. इथे संपूर्ण विदर्भच नव्हे संपूर्ण मध्य भारतातून रुग्ण येत असतात. त्यांची उद्यापासून परवड होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आपल्याकडनं काय सेवा पुरवठा होणार आहे किंवा कशा पद्धतीने तरतूद ठेवलेली आहे?
तरतूद अशीच ठेवलेली आहे की ज्या ज्या रुग्णांना आपत्कालीन सेवा किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस लागणार आहेत त्या रुग्णांची हाल अपेष्टा होणार नाही याची पूर्ण प्रकारे आम्ही काळजी घेतलेली आहे. पण वैद्यकीय बाह्य रुग्ण विभाग आणि इलेक्टिव्हिटीज ह्या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेला आहे.
तर आपण बघू शकतो हे सगळे निवासी डॉक्टर आहेत, ते बोर्ड घेऊन इथे उभे आहे. आज शांततेत या सगळ्यांचं आंदोलन सुरू आहे. आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरच्या बाहेर आहेत आणि मोठ्या संख्येने हे सगळेजण एकत्र येऊन आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता हे धरणे आंदोलन करत आहे. काही जण अजून आहे, काय आपल्या मागण्या आपण बघतोय इथे स्ट्राईक लिहिलेला आहे, स्टायपंड करता प्रति महिन्याच्या त्याकरता हे सगळं आंदोलन सुरू आहे. आपण वारंवार सरकारकडे विनंती केली, सरकार लक्ष देत नाही.
सरकार लक्ष देण्याचं म्हणजे ट्राय पण करत नाही असं आम्हाला वाटते.
काय मागण्या आहे आपल्या?
आमच्या प्रामुख्याने तीन मागण्या आहेत. एक पहिलं म्हणजे हॉस्टेलची सेवा जी आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेजेसमध्ये हॉस्टेलची कंडिशन ही खूप वाईट आहे. रेसिडेंट डॉक्टर्सना जे हॉस्टेलच्या फॅसिलिटीज उपलब्ध करून द्यायला पाहिजेत सरकारने, त्या तशा लेवलच्या मिळाल्या नाही आहेत. खूप क्राउडिंग होतं आहे.